सोलापूर जिल्हा परिषदेत स्वातंत्र्यदिनी शासकीय ध्वजारोहण उत्साहात साजरा. सोलापूर जिल्हा परिषदेत देशाचा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सीईओ कुलदीप जंगम यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना भेटून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मुख्यालयात सहकारी महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
माननीय श्री कुलदीप जंगम साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या शुभ हस्ते
याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेख अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, सुलभा वटारे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, जलसंधारण कार्यकारी अभियंता यांच्यासह सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन होत आहे. मराठा कुटुंब मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा या भावनेनं ज्यांनी 350 वर्षांपूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रथम स्वातंत्र्याची कल्पना रुजवली, अंमलात आणली आणि स्वतंत्र असं मराठी साम्राज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सर्व अधिकारी महोदयांच्या हस्ते अभिवादन होत आहे. सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुलदीप जंगम साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होत आहे. एक साथ सावधान हो गए, सावधान.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय. भारत माता की जय. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
या शुभप्रसंगी मी प्रतिज्ञा करतो की माझे गाव स्वच्छ, जलसमृद्ध आणि शाश्वत विकासाच्या दिशेने नेण्यासाठी मी सक्रिय योगदान देईन. मी स्वच्छता, सुरक्षित पाणी आणि सार्वजनिक जबाबदारी.
स्वातंत्र्य दिनाच्या हर्षोल्लासात मोठ्या पाऊल सोडलेले आहेत. आपल्या भारताचा हा राष्ट्रध्वज देखील असाच सदैव उंच डौलाने आणि जोमाने फडकत राहो आणि आपली मान सर्वांची अभिमानानं आणि तितक्याच आनंदानं सदैव ताठ राहो असा संकल्प आपण आजच्या दिवशी करूयात. आजच्या कार्यक्रमासाठी मुख्य वित्त व लेखा अधिकारी माननीय मीनाक्षी वाकडे मॅडम, जिल्हा शिक्षण अधिकारी प्राथमिक माननीय कादर शेख साहेब, माननीय सचिन जगताप साहेब, माननीय सुलभा वटारे मॅडम, माननीय कराडे साहेब, माननीय नवले साहेब, त्याचप्रमाणे इतर सर्व विभागांचे सन्माननीय विभाग प्रमुख, इतर सर्व सन्मान्य अधिकारी, आपण सर्व कर्मचारी बंधू भगिनी, तसेच सर्व पत्रकार बंधू भगिनी हे मोठ्या आनंदात या कार्यक्रमाचे आपण सर्वजण आज साक्षीदार झालेलो आहोत. आपल्या सर्वांचं जिल्हा परिषदेच्या वतीनं मनपूर्वक आभार. यामध्ये आजच्या कार्यक्रमास विशेष शोभा ज्यांच्या गायन.